नमस्कार मंडळी, मी Mayra surve आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंडीचे दिवस आहेत आणि त्याच्याकरिता आज आम्ही आलेपाक बनवणार आहोत. थंडीमधून सर्दी, खोकला वगैरे सर्वांनाच होत असतो आणि त्याच्यावर रामबाण उपाय म्हणून घरीच आलेपाक करणार आहोत. रेसिपी सोपी आहे, 15 ते 20 मिनिटात होऊन जाईल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इकडे मी आता 100 ग्रॅम आलं घेतलं आहे सालं काढून. आता त्याचे छोटे छोटे काप करायचे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरला एकदम आपण जसं वाटण लावतो तसं एकदम बारीक हे आलं लावायचं आहे. तर मंडळी हे पाहू शकता, मिक्सरला आपण आलं बारीक करून घेतलं आहे. आता इथे मी पाव किलो गूळ घेतला आहे, ते देखील आपण सुरीने बारीक करून घेणार आहोत. आता इथे एक मी टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये बारीक केलेलं आलं टाकायचं आहे. त्यानंतर गूळ देखील टाकायचा आहे आणि एक ग्लास मी त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे पाक होण्यासाठी. तर मंडळी यामध्ये मी एक ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि हे आपल्याला ढवळत राहायचं आहे. 15 ते 20 मिनटं लागतील आलेपाक बनायला. हे पाहू शकता थोडा घट्ट झाला आहे, 10 मिनटं होत आली आहेत आणि थोडा घट्ट झालेला आहे. या प्रोसिजरला आला की आपल्याला कंटिन्यू तो पाक ढवळत राहायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही तो.
आणि इथे आम्ही 100 ग्रॅम आलं घेतलं आहे, त्याच्यासाठी पाव किलो गूळ घेतलं होतं. तुम्ही अर्धा किलो किंवा कोण कोण 100 ग्रॅम आल्यासाठी 1 किलो देखील गूळ घेतात. जे दुकानदार असतात ते बनवतात, पण आम्हाला घरगुती खायचा होता म्हणून तिखट तिखट हवा होता, म्हणून आम्ही 100 ग्रॅमसाठी पाव किलोच गूळ घेतला आहे. आता आलेपाक थोडा होत आला आहे, त्याच्यानंतर हे ताटाला तूप लावायचं आहे आणि आलेपाक आपला होत आला की यामध्ये ओतायचा आहे तो. पाहू शकता घट्ट झाला आहे आलेपाक. आता 2 मिनटात आम्ही काढू त्याला खाली. तर मंडळी आपला आलेपाक बनलेला आहे. आता हा ताटामध्ये काढून घेऊयात आणि ताटामध्ये तो एकसारखा पसरायचा आहे. आता हा आपल्याला आलेपाक पूर्ण ताटभर पसरवायचा आहे आणि तो थंड झाला की त्याची आपण कापं काढणार आहोत. तर हा पाहू शकता आलेपाक थंड झाला आहे थोडासा. आता ही अशा प्रकारे उभे आडवे त्याच्यावर लाईन मारायचे आहेत आणि कापं काढून घ्यायची आहेत. कलर बघा किती सुंदर आला आहे. तर मंडळी पाहू शकता आपला आलेपाक, आलेपाकच्या वड्या तयार आहेत, मस्त चॉकलेटसारखं लागतात.